राजापुरी गावामध्ये मारुती रोजी ध्वजारोहण केले गेले आणि सगळे 2 महिने झाले मी पुरावे आणून.
राजा
राजापुरी गाव आपल्या सज्जनगडापासून वर.
शनिवार का तलाव.
बरं, तो एक विषय झाला सर. आणि आमच्या गावी 26 जानेवारीला राष्ट्रध्वजाला दुय्यम स्थान देऊन भगव्या ध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं, तर त्यासाठी मी गेली
नाही, आता हे तुम्ही दिलंय शिवणकडं तिरंग्याचा अवमान, चौकशी करा शिव मॅडम. हे काय गट हे जेच आहे का?
पुरावे पण आहेत.
शिव मॅडम चौकशी करा, असेल तर कारवाई करा.
गेली 7 महिने मी पाठपुरावा करतोय काहीच झालेली नाही चौकशी.
चौकशी करतील ना शिव मॅडम?
उलट मी 2-3 वेळा उपोषणाला बसलो, आमरण उपोषणाला बसलो, तरी साहेब माझ्यावरच कारवाई करण्यात आली. मग राष्ट्रध्वज, राष्ट्र जर सर्वतोपरी आहे तर राष्ट्रध्वज पण सर्वतोपरी असायला हवा ना.
राष्ट्रध्वजाचा सगळ्यांनाच त्याचा अभिमान आहे. तुम्ही आता दिलंय माझ्याकडं, शिवना मी चौकशी करायला सांगतो.